हॅलो, तर मी आज एक तुम्हाला किस्सा सांगणार आहे. आता कुठला किस्सा, तर अगदी कालच घडलेला हा किस्सा. काल खूप गरम होत होतं, प्रचंड गरम. म्हणजे आपण जो तो शब्द वापरतो की मरणप्राय उकाडा वगैरे, तर हा शब्दही त्या उकाड्यासमोर किंवा त्या गरमीसमोर फिक्का पडेल इतकं वाईट गरम होत होतं. आणि काही समजेना की काय होतंय. बरं, मला प्रश्न पडला की मलाच गरम होतंय का आणखीन सगळ्यांना गरम होतंय. मग मी ज्या वेळेला विचारलं आईबाबांना, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की खूपच गरम होतंय. आजूबाजूच्या प्रत्येकाला विचारलं तेव्हा प्रत्येकजण गरमीने टोटल हैराण होता. मग मी काय केलं माहितीये का, मी आईला सहज म्हटलं की आई, पाऊस पडायला पाहिजे. आणि संध्याकाळ झाली, पावसाळ्याचं जर असं वातावरण झालं आणि जो धो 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 पाऊस यायला लागला की विचारण्याची सोय नाही. म्हणजे मी क्लासमध्ये होते काल माझ्या कॅसिओच्या. मी नेहमीप्रमाणे क्लास संपवला, कॅसिओ पॅक केला, बॅग अडकवली आणि जिन्यावरून खाली यायला म्हणून क्लासच्या दारातनं बाहेर पडणार तेवढ्यात विजा चमकून इतका जोरात पाऊस आला की मी जिन्यातून खाली जाऊन गाडीत बसेपर्यंत जवळपास मी अर्धी भिजलेली होते. मग काय, मग मला तिकडनं गाडी हलवता येईना, कारण एकतर पाऊस इतका, त्यात दिसत काहीही नव्हतं. मी गाडी घेऊन तशीच ते वायपर लावून अगदी प्रचंड पावसात घरी जायचं म्हटलं तरी मला घरी जाता येत नव्हतं. बरं, मला अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पेट्रोल टाकायचं होतं. पेट्रोल पंपापर्यंत जाईपर्यंत तरी गाडी चालवत नाही आलं पाहिजे. मी कसंही केलं तरी गाडीही चालवत न्यावीच लागणार होती. मग करायचं काय, म्हणून मी नुसतीच गाडीत आपला व्हिडिओ लावून बसले. काय करणार, अशी हाताची घडी घातली आणि आत्ता पाऊस थांबेल, मग थांबेल, मग थांबेल करत नुसतीच बसले. पर्यायच नव्हता. आणि त्यात आईचा आणि बाबांचा दोघांचाही मला मेसेज की पाऊस पडतोय बाहेर पडू नकोस, पाऊस पडतोय झाडाखाली थांबू नकोस, पाऊस पडतोय निघालीस का क्लासमधून, पाऊस पडतोय सावकाश ये. मी त्यांना रिप्लाय देते की अरे थांबा, मी नाही भिजत आहे. पण नाही, एनिवेज त्यांना काळजी वाटली असणार म्हणा, कारण शेवटी ते आई वडील आहेत, त्यांना काळजी वाटणारच. सो मग त्यानंतर मी कसा तरी तो थोडासा वेळ घालवला. नुसतंच बसून कंटाळा आला, मग काय करणार, म्हणून मी गाडी काढली आणि जवळच्या जवळ चक्कर मारायला गेले. तर इतका पाऊस होता, बापरे. म्हणजे ते वायपर जरा एक 2-4 सेकंदांनी वर यायला लागलं ना की पाण्याचे असे क्षार त्या काचेवरती जमा व्हायचे आणि पुढचं काहीही दिसायचं नाही. मी वायपरचा स्पीड फास्ट केला तरीही तो पाऊस थांबायला तयार नाही. आणि मी कशी बशी एक राऊंड मारून पुन्हा ज्या जागेवर होते त्याच जागेवर येऊन थांबले. आणि जरा पावसाचा जोर कमी झाला, पाऊस कमी झाला आणि मग आले. आणि गाडी चालवताना मला एक छोटीशी वाईट सवय ती घालवली पाहिजे. ॲक्च्युली मी काय करते, असा फोन धरते आणि पाऊस पडायला लागला की व्हिडिओ करते. ॲक्च्युली हे खूपच चुकीचं आहे, छोटीशी सवय नाही आहे ही, खूपच चुकीचं आहे, मला मान्य आहे. पण मला काल अजिबात राहावलं नाही. मस्त पाऊस पडत होता, मी भिजत नव्हते नशिबाने, कारण पावसाचं काय आहे माहिती आहे का, मी बाहेर पडले टू व्हीलरवर आणि माझ्याकडे रेनकोट नसला की हा पाऊस मला हमखास भिजवतो, हे माहितीच आहे. त्यामुळेच मी काल खुश होते की माझ्याकडे फोर व्हीलर आहे आणि बाहेर पाऊस आहे आणि मी गाडीच्या आत आहे. सो मी त्याला चॅलेंज दिलं होतं की मुझे भिगा के दिखाए तू आप. त्यामुळे मी अनायसे भिजलेच नव्हते. सो मला मजा येत होती. मग मी एका हातात फोन पकडला, त्याचा बॅक कॅमेरा ऑन केला, त्या स्क्रीनमधून मला पुढचं दिसतच होतं ऑब्व्हियसली. सो ते बघत बघत मी थोडीशी अशी अशी हळूहळू गाडी चालवली, मस्त व्हिडिओ केला आणि मला एकदम अशी भजीची अशी छान वडा खायची इच्छा झाली होती. पण मी ती इच्छा मनातच ठेवली, कारण मी गाडी चालवत होते, मला घरी पोचणं गरजेचं होतं. त्यातमध्ये रस्त्यावर ट्रॅफिक खूप होतं, पाऊस आल्यामुळे लोकं आडोशाला जिथे मिळेल तिथे थांबली होती. अख्खा 2 मिनिटात एरिया सामसूम झाला होता, म्हणजे गजबजलेली राजारामपुरी 2 मिनिटात सामसूम, कळलं पण नाही नाही. पण असं करत करत दर मजल मजल दर मजल मजल दर करत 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 शेवटी मी माझ्या घरी पोहोचले. म्हणजे म्हटलं जाऊ दे आता, जाऊया, किती वेळ थांबायचं, आणि तसंही मी राऊंड मारून आलेच होते ना, मग घरी जायला काय बिघडलं होतं. मग मी घरी गेले. घराच्या इथे उतरल्यानंतर छत्री कुठे आहे म्हणून छत्री बघायला गेले, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी छत्री घरीच विसरून आले होते. मग गाडी आत घेतली आणि तशीच उतरून आत गेले. पण या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी कॅसिओ वाजवताना माझे जे हेडफोन्स होते ते तिथेच काढून ठेवले होते. पुन्हा गाडी वळवली, क्लासमध्ये गेले, हेडफोन्स घेतले आणि मग आले. आणि क्लासमध्ये गेल्यावर बघते तर काय, संपलेला क्लास, मुलं घरी चाललेली असताना तिथंच थांबली होती पाऊस थांबेपर्यंत. पण मी किती लकी आहे ना की मी पटकन बाहेर पडले म्हणून मला गाडीत जाऊन आडोशाला बसता तरी आलं, नाहीतर 9-9:30 पर्यंत मला क्लासमध्येच थांबायला लागलं असतं. आहे की नाही गंमत? मग मी घरी आल्यानंतर त्या पावसाचा व्हिडिओ केलेला, त्याला एक मागणं छान गाणं टाकलं. आपण लहानपणी आईबाबांना काय रिक्वेस्ट करायचो की मला पावसात भिजायचं आहे, मला पावसात भिजायचं आहे, आणि मला भिजायचं होतं, पण पावसात भिजल्यामुळे मी आजारी पडते हे मी तुम्हाला सांगितलं. सो मी ते गाणं काय टाकलं की ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. किमान या गाण्यावरून तरी आई मला म्हणेल की जा भिजून ये पावसात. पण ह्याच्या उलटच झालं. आई म्हणाली अजिबात जायचं नाही. मग मी काय, हाताची घडी आणि तोंडावर बोट आणि गप्प बसले. घरी आले, फ्रेश झाले, जेवले आणि मस्त झोपले. कारण काल फार छान गार झालं होतं. त्या गारव्यात, त्या थंडाव्यात मला छान झोप लागली. सो हा किस्सा तुमच्यासोबत शेअर करा असं वाटला म्हणून मी हा व्हिडिओ केला. सो भेटू पुन्हा पुढचा व्हिडिओ. तोपर्यंत आणखीन नवीन काही किस्से घडले तुमच्यासोबत तर तुम्ही माझ्याशी शेअर करायला विसरू नका. आणि माझ्यासोबत काही शेअर करायचं, मला काही शेअर करावं असं वाटलं तर मी नक्की करेन. माझ्यासोबत काही नवीन किस्से घडले तर. Okay, bye bye.